अंबरनाथ पूर्वेतील डीएमसी रोडवर शनिवारी रात्री दुचाकी आणि कंटेनरच्या अपघातात चोवीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झालाय. घनश्याम चव्हाण असं मृत तरुणाचं नाव असून घनश्याम डीएमसी रोडवरून दुचाकीवर जात असताना मागून येणाऱ्या कंटेनरने त्याला धडक दिली. या अपघातात घनश्याम गंभीर जखमी झाला. त्याला तात्काळ उपचारासाठी अंबरनाथच्या छाया रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, परंतु प्रकृती गंभीर असल्याने त्याला उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात पाठवण्यात आलं. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. डीएमसी रोड परिसरातील महामार्गावर रस्त्यामध्ये असलेल्या महावितरणाच्या विद्युत केबलवरून घनश्यामची दुचाकी घसरली आणि मागून येणाऱ्या कंटेनरने त्याला धडक दिल्याने हा अपघात घडलाय. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे हा अपघात घडल्याचा आरोप माजी नगरसेवक संदीप भराडे यांनी केलाय.
काय सांगाल, रात्री इथं अपघात झाला आहे, तरुणाचा जीव गेलाय.
काल आमच्या विभागातला तरुण घनश्याम चव्हाण हा त्याच्या काही कामानिमित्त या रस्त्यावरनं जात असताना त्याचं इथे एम एस सी बीने जे कल्याण बदलापूर रोडवरती अनधिकृत रीतीने जे लाईन टाकलेली आहे त्या विद्युत लाईनीला सरकून त्याच्यावरनं हे अपघात झालेला आहे. गेल्या दहा वर्षापासून कल्याण बदलापूर रोड हा अपूर्ण अवस्थेत आहे. कल्याण बदलापूर रोडवरती जर आपण बघाल तर ज्या पद्धतीने कामं व्हायला पाहिजे होती ते कुठल्याच प्रकारची कामं झालेली नाहीयेत आणि प्रत्येक ठिकाणी अपूर्ण अवस्थेत कामं ठेवलेली आहेत. त्या अपूर्ण अवस्थेतील कामांमुळे येथे दर दिवशी किमान एक ऍक्सिडेंट होतं, त्याच्यामध्ये कोणाचं फ्रॅक्चर होत आहे तर कधी कधी काल जसा आमचा जो मित्र आहे घनश्याम चव्हाण याचा जीव गेलेला आहे. आज जर आपण या पूर्ण कल्याण बदलापूर रोडची जर माहिती काढाल तर किमान दीडशे ते दोनशे लोकांचा इथे मृत्यू झालेला आहे. त्याच्यामध्ये लहान मुलं असतील, त्याचप्रमाणे महिला असतील, तरुण असतील, पुरुष असतील, अशा कित्येक लोकांना आपल्याला आपला जीव गमवावा लागलेला आहे. आणि याचं फक्त आणि फक्त एकच कारण आहे, कारण हा जो रस्ता एम एम आर डी ने ज्या पद्धतीने बांधलेला आहे तो एकदम निरुपयोगी आणि जनतेला त्रासदायक असा झालेला आहे. दर दिवशी इथे एक ना एक ऍक्सिडेंट होतात आणि त्या घरातला किंवा त्या कुटुंबातला एक जो प्रमुख करता कमवता व्यक्ती आहे तो याच्यात जात आहे. येथे जर आपण बघितलं तर इथे स्पीड ब्रेकरची आवश्यकता आहे, त्याचप्रमाणे इथे रिफ्लेक्टर्स लावले पाहिजेत, त्याचप्रमाणे इथून जो डीएमसी मार्गे जो रस्ता येतोय तेथे देखील स्पीड ब्रेकर बसवणं गरजेचं आहे. परंतु कुठल्याही प्रकारची येथे काळजी न घेता जस्ट पब्लिक येत आहे, जात आहे, जीव जात आहे, चाललंय, प्रशासन ढिम्म बसलंय. आम्ही गेल्या पाच वर्षापूर्वी देखील याच्यामध्ये एक आंदोलन केलं होतं, परंतु त्याने देखील एम एम आर डी ची झोप उडलेली नाहीये. ज्या पद्धतीने या रस्त्यावरती ऍक्सिडेंट होत आहेत तर कुठेतरी मी तुमच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करू इच्छितो की लवकरात लवकर कल्याण बदलापूरवरती ज्या अपुऱ्या समस्या आहेत त्या तत्काळ सोडवाव्यात. जर त्यांनी जर या समस्या सोडवल्या नाहीत तर इथून पुढे या येथे एकही ऍक्सिडेंट झाला किंवा पुढे कोणाचा जीव गमवावा लागला तर आम्ही गंभीर मोठ्या प्रमाणात येथे आंदोलन, एक स्थानिक म्हणून या ठिकाणी आम्ही आंदोलन करू. हे तुमच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला इशारा देऊ इच्छितो.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.